चक्रवाती वादळ दित्वाचे संकट, अनेक राज्यांमध्ये मुसळधार पाऊस आणि थंडीचा कडाका. नमस्कार, न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. सध्या देशाच्या विविध भागांमध्ये हवामानातील बदलांमुळे जनजीवन विस्कळीत झाले आहे. एका बाजूला दित्वा चक्रीवादळाचे संकट घोंगावत आहे, तर दुसऱ्या बाजूला उत्तर आणि मध्य भारताला कडाक्याच्या थंडीने आणि धुक्याने वेढले आहे. विशेषतः डोंगराळ राज्यांमध्ये तर पारा शून्याखाली गेल्याने परिस्थिती अत्यंत गंभीर बनली आहे. भारतीय हवामान विभागाने दित्वा चक्रीवादळाबाबत धोक्याचा इशारा दिला आहे. गेल्या 6 तासांत हे वादळ 10 किलोमीटर प्रतितास वेगाने पुढे सरकले असून आता त्याचा वेग आणखी वाढण्याची शक्यता आहे. बंगालच्या खाडीत प्रवेश करण्यापूर्वी हे वादळ श्रीलंका किनारपट्टी आणि लगतच्या समुद्राकडे सरकण्याची शक्यता आहे. या चक्रीवादळाला काही ठिकाणी दित्वा तर काही ठिकाणी दत्वाह किंवा द्वितवाह असे म्हटले जात आहे. गेल्या काही दिवसांपूर्वी शेन्यार चक्रीवादळाचा धोका टळला होता, मात्र आता दित्वा वादळाचे नवे संकट समोर आले आहे. हवामान खात्यानुसार पुढील 24 ते 48 तासांत हे वादळ अधिक धोकादायक रूप धारण करेल. दक्षिण भारतातील तामिळनाडू, केरळ, आंध्र प्रदेश या राज्यांमध्ये सन्यार चक्रीवादळानंतर आता दित्वा चक्रीवादळामुळे किनारी भागांना मोठा धोका निर्माण झाला असून मुसळधार पाऊस आणि विजांच्या कडकडाटासह सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. उत्तराखंडमध्ये गोठवणारी थंडी. पाहूया आता डोंगराळ राज्यांमधील परिस्थिती. उत्तराखंडमधील चार धामांमध्ये तापमान -10 अंश सेल्सिअसच्या खाली गेले आहे. येथील तलाव, नद्या आणि झरे गोठले आहेत. लोक बर्फ वितळून पाणी पित आहेत. इतकी गंभीर परिस्थिती आहे. पारा पडल्याने थंडीचा जोर आणखी वाढला आहे. केदारनाथ धामात -14 अंश सेल्सिअस, बद्रीनाथमध्ये -13 अंश सेल्सिअस, गंगोत्रीमध्ये -13 आणि यमुनोत्रीमध्ये -9 ते -10 अंश सेल्सिअस तापमान नोंदवण्यात आले आहे. याशिवाय आदी कैलासमध्येही पारा -15 अंश सेल्सिअसपर्यंत खाली घसरला आहे, ज्यामुळे तेथील गौरीकुंड सरोवर पूर्णपणे गोठला आहे. येथे लोक बर्फ वितळून पिण्याचे पाणी मिळवत आहेत. उत्तराखंडची ही परिस्थिती खूपच गंभीर आहे. आपण खूप नशीबवान आहोत की आपल्याकडे इतकी तीव्र थंडी पडत नाही. उत्तराखंडनंतर पाहूया हिमाचल प्रदेशाची स्थिती. हिमाचल प्रदेशातही कडाक्याची हाडे गोठवणारी थंडी पडली आहे. येथील 16 शहरांमध्ये तापमान 5 अंश सेल्सिअसपर्यंत घसरले आहे. तापोमध्ये तर पारा -7 अंश सेल्सिअसपर्यंत पोहोचला आहे. मैदानी भागातील रात्री शिमल्यापेक्षाही अधिक थंड झाले आहेत. हिमाचल प्रदेशातील अनेक भागांमध्ये तापमान गोठणबिंदूजवळ पोहोचले आहे, म्हणजेच बर्फ गोठायला सुरुवात झाली आहे. तापमान 0 अंश सेल्सिअसपर्यंत खाली आले आहे. मनाली रस्त्यावर संध्याकाळच्या वेळी फिरणाऱ्या पर्यटकांची छायाचित्रही समोर आली आहेत.